पुढची पिढी जपत राहील, आम्ही जपतोय, पुढे देण्याचं कामही आम्हीच करू.
आपले दादा पण भेटले तिथे.
संदेश फडकले, कोकण संस्कृती युट्यूब चॅनल.
आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक परंपरा, संस्कृती ह्या जपल्या जातात. बहुसंख्य महाराष्ट्रामध्ये शिमगो उत्सव किंवा होळी उत्सव हा एक दिवसांचा साजरा केला जातो, पण आपल्या महाराष्ट्रामधील कोकणामध्ये हा उत्सव नऊ ते दहा दिवस हा साजरा केला जातो. या नऊ ते दहा दिवसामध्ये अनेक परंपरा, प्रथा, रूढी ह्या आपल्याला पाहायला मिळतात. अशाच एका परंपरेची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती मी सौरभ अजोळकर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आता आपण आलो आहोत गुहागर तालुक्यातील अडूरमध्ये. अडूरमध्ये सुद्धा अशी एक संस्कृती सादर केली जाते, दाखवली जाते. त्याचं नाव आहे भोवणीचे खेले. आणि या भोवणीच्या खेल्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथला जो संकासूर आहे तो आगीतून धावतो आणि तिथल्या जे तरुण मंडळी आहे त्यांना पकडण्याचा प्रयत्न करतो. तर हेच या व्हिडिओमधून दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण इथून जाणार आहोत पड्यालवाडीमध्ये. पड्यालवाडीमध्ये पहिल्या होळीला आग लागते, त्यानंतर मेन कार्यक्रमाला सुरुवात होतो. तर आपण पटापट पड्यालवाडीमध्ये भेटूया. तर मंडळी, आपण आता जस्ट पड्यालवाडीत पोहोचलो आहे आणि इथे सुद्धा एक कार्यक्रम होतो, पण मेन कार्यक्रम आपल्याला त्या दुसऱ्या ठिकाणी जायचा आहे.
मंडळी, पडालवाडीतला कार्यक्रम संपलेला आहे आणि जो मेन कार्यक्रम आहे त्याची आता मला वाटतं पुढे सांगता होईल या कार्यक्रमाची.
काय चालू नाही राहील, प्रश्न नाही, देवा नाही आहे.
गाडी लहान पाहिजे आपल्याला.
तर नमस्कार. अ, मला एक असा प्रश्न विचारायचा की बरेच वर्षापासून ही प्रथा सुरू आहे, पण अ, गेल्या काही वर्षात चार पाच वर्षात हे जास्त प्रसिद्ध झाले, तर ह्या प्रथेबद्दल आहे ना एक थोडक्यात सांगा ना.
याला भोवणीचे खेळ म्हणतात आणि या प्रथेचा उगम मूळ कुठे झाला हे आम्हाला पण माहीत नाही, पण आमच्या आधीची पिढी आहे खरं तर त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे की आमच्याकडे ते सुपूर्द करतायत. या परंपरेचा उगम कुठे झाला माहिती नाही, पण पिढ्यानपिढ्या ही परंपरा चालत आलेली आहे, ती आम्ही जपतोय आणि हा वारसा पुढे असाच जपत राहू ही प सुंकाईच्या चरणी प्रार्थना आहे. आणि पुढची पिढी जपत राहील, आम्ही जपतोय, पुढे देण्याचं कामही आम्हीच करू.
ही परंपरा साधारण किती वर्षापासून सुरू आहे? कारण की अ, मागच्या वर्षी आलेलो तेव्हा तुमच्यासोबत जे काका होते ते बोललेले की अ, त्यांनी वीस वर्ष पाळली, त्याच्यानंतर आता तुम्ही पाळताय.
हां हां आता ही माझ्यामध्ये एक वयस्कर मंडळी आहेत, प्रौढ मंडळी आहेत, त्यांना पण विचारलं तर तेही म्हणतात की आमच्या पणजाच्या पण आधी चालू आहे.
हम्म. हां.
त्यामुळे विचार करा की ती किती परंपरा आधीपासून चालू असेल. तर मला वाटतं ही शिवकाळाच्या पण आधीची परंपरा आहे.
आणि ही वेशभूषा जेव्हा तुम्ही परिधान करता त्यावेळी तुमच्या अंगामध्ये काय संचारतं किंवा तुमच्या मनातली भावना काय असते?
आणि खरं तर ऊर्जा म्हणावी लागेल एक प्रकारे दैवी, कारण की सामान्य माणूस आपण आगीतून धावणं किंवा एवढं हार, हे दहा किलोचे घुंगरू किंवा पडेल पडतील तितके हार, टोपरं, श्वास घेता येत नाही, नाक असं असतं, कान बंद असतात, एक किलोचं वरती चिंध्या असतात, एवढं सगळं परिधान करून धावणं हे सामान्य माणूस करू शकत नाही. त्यासाठी काहीतरी दैवी ऊर्जाच लागते. तर मला वाटतं ही सुंकाईची दैवी ऊर्जा आहे या वेशामध्ये आणि तीच ऊर्जा संकासुराला प्रवृत्त करते आगीतून धावण्यापासून धावण्याला वगैरे.
कंतारा आणि संकासूर याबद्दल तुम्ही काय सांगाल? कंपॅरिझन म्हटलं तरी चालेल.
आपण पश्चिम घाटात बघतो की म्हणजे जो आपला पश्चिम घाटाचा पट्टा आहे कांतारा, आपण जा जागेची देवता म्हणतो. तुम्ही कांतारामध्ये एक सीन बघितला आहे पहिलाच की तो एक दगड आहे आणि त्याला ते लोक पुजतात. तर आपल्यामध्ये पण ही प्रथा आहे. हा पश्चिम घाट आहे, आपण त्याला वास्तुपुरुष म्हणतो.
हम्म.
तर ही जा आपले पहिले देवदेवता आपल्याला माहिती नव्हते. तर शेतकरी वर्गाला काय, हे अठरा पगड जात्यांना देव काय, तर निसर्ग. तर निसर्गाला पूजून ही परंपरा पुढे आली असावी असं मला वाटतं. कारण की जो आपल्याला खाऊ घालतो तोच आपल्यासाठी देव असतो ना.
बरोबर.
तर ही बारा बलुतेदार म्हणतो आपण, जे बारा मान असतात मंदिरात पण पालखीला असतात, त्यामध्ये कुणबी समाजच का, तर कुणबी समाज धान्य पिकवतो. आता ही परंपरा आम्ही कुणबी आहोत सगळे, कुणबी समाज ही परंपरा पुढे नेतो. तर धान्य पिकवणं किंवा अन्न खाऊ घालणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की गवळी वगैरे दूध वगैरे ते सगळं झालंच त्यामध्ये, पण धान्य खाऊ घालतो हा शेतकरी वर्ग, कुणबी समाज हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. म्हणून ही परंपरा कुणबी समाजा कुणबी समाज चालवतो असं मला तरी वाटतं.
हां,
नमन विषयी बोलायचं झालं तर आत्ता त्याचं स्वरूप हे तमाशासारखं झालं आहे.
बरोबर
त्यामध्ये ढोलकी ॲड झाले, त्यामध्ये कॅशिओ वाजतो, ते पॅड्स वाट वाजतात.
बरोबर
तर याचं कुठेतरी मनोरंजनासाठी आहे, पण कुठेतरी समाज प्रबोधन हा त्याचा मूळ पाया आहे, तो कुठेतरी हरवत चालला आहे असं मला वाटतं आहे. तर नमन मंडळांना मला आव्हान आहे की जे कमरेखालचे विनोद वगैरे असतात ते जरा जपून वापरावे, कारण की याचं तमाशा करणं होऊ नये असं मला वाटतं. कारण की पारंपरिक आहे, आपण त्याच्यामध्ये गण घेतो, गवळण घेतो, त्या गवळणीचं स्वरूप आता महिला पण त्यामध्ये ॲड होत आहेत, तर त्यामध्ये कुठेतरी काय म्हणतात घाणेरडं स्वरूप येता कामा नये.
बरोबर,
आपली परंपरा आहे तर आपण त्याला देवाचं स्थान दे देतो. कले ती कला आहे ना, तर आपण त्याला देवाप्रमाणे जपलं पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच. आपल्यासोबत गेली वीस वर्ष ज्यांनी संकासूर अ, खरं तर अ, सादर केला अ, ते ह्याच मंडळातले अ, ग्रामस्थ आहेत. नमस्कार, तुमचं नाव कसं?
प्रकाश लक्ष्मण गोपकर.
बरं, ह्या वर्षी अ, काय झालं म्हणजे नक्की?
ह्या वर्षी कशी आता माझी नवीन पिढी आता तयार झाली.
बरोबर.
आता काय वीस वर्ष मी केलं.
वीस वर्ष.
हां.
वीस वर्षाचा काय अनुभव होता?
आणि मग म्हणजे देवाचा ड्रेस घालणार, देवाचा ड्रेस घातला तर असं वाटायचं की मी नाहीच.
बरोबर, ती ऊर्जा असायची.
आज हां.
बरं, मला एवढंच विचारायचं आहे, आता तुम्हाला चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय का
नाही, तसं काय वाटत नाही की नाही, पण असं वाटलं की आता माझं पण वय झालेलं आहे.
ह्या वर्षी बाबा कुठेतरी पुढच्या पिढीकडे हे सोपवणं गरजेचं आहे?
हां, आता काय पुढची पिढी आहे, त्याने मी आता वीस वर्ष चालवला, त्याने दहा वर्ष तरीच पुढे चालवावा. त्याच्या पुढची पिढी चालली तर ते आणखी दहा वर्ष चालवते, म्हणजे अशी पुढची पिढी
म्हणजे हा खेळ अविरतपणे टिकला पाहिजे, सुरू राहिला पाहिजे.
टिकला पाहिजे. हां.
परंपरा म्हणजे आत्ता मलाही सांगता येणार नाही. ते पूर्वपार जे करत आले ते आम्ही करत आलो.
बरोबर बरोबर. खास करून याला देवाचे खेळे म्हणतात.
अगदी बरोबर.
बरं, याच्यामध्ये कुठलं आता बघा नमनाचाच हा भाग म्हणावा लागेल.
होय होय.
खेळे म्हणजे देवाचे खेळे आणि गावव्यवस्थेतून पुढे मग त्याचं नमन झालं.
बरोबर.
नमनामध्ये तुमचं कुठलेही स्त्री पात्र किंवा असं काय असतं काय नमनामध्ये, खेळामध्ये?
आमच्याकडे स्त्री पात्र नाही.
बरोबर. आणि या खेळामध्ये महिलांना तेवढं सहभाग नसतो.
नसतो नसतो.
होय,
स्त्री पात्र पुरुषांनीच करायचं असतो.
बरोबर. आणि मुळात नमन या लोककलेचा गाभाच आहे.
होय होय.
स्त्री पात्र करणारा पुरुष म्हणजे न नमन कलेचा मूळ गाभा.
बरोबर.
तर मंडळी, आपण आता पडालवाडी सोडून पुढे आलो आहे आणि जो मेन कार्यक्रम होतो तो भाटेवर होतो आणि आपल्याला आता जे संकासुराच्या बरोबर जी मंडळी नाचते ते आपल्याला मित्रमंडळी भेटले, त्यांना थोडीशी आपण माहिती विचारूया. तर नमस्कार दादा, तुझं नाव काय?
माझं नाव प्रणय बबन भोसले.
प्रमय प्रणय प्रणय बबन भोसले.
प्रणय बबन भोसले.
तुझं?
आर्यन रमेश शिगवण.
हा खूप छोटा यामध्ये नाचणारा दिसतोय. आणि हा
समीप दत्ताराम मळे.
तर तुम्ही आत्तापर्यंत किती वर्ष नाचताय संकासुरासोबत?
मला दोन वर्ष झाले.
दोन वर्ष.
दोन वर्ष.
आणि तुला?
मला पण.
दोन वर्ष. आणि
मला पण दोन वर्ष झाले.
तुम्ही काय करता सध्या?
मी मुंबईला कामाला आहे, जॉबला.
मुंबईला असताना ह्या कार्यक्रमासाठी खास येतो, दरवर्षी येतो ना?
खास येतो दरवर्षी.
ओके. मग संकासुराबरोबर तुम्ही जेव्हा झेंडे नाचवत असता ना, ते मला बघून खूप आनंद होतो. म्हणजे तुमची एनर्जी असते ना, ती लाजवाब असते. त्यावेळेस तुम्ही तुम्ही असताय की त्या संकासुराचे दूत बनून तुम्ही त्यासोबत नाचत असता?
आम्ही संकासुराची दूत म्हणून नाचतो, ते आम्ही नसतो.
बरोबर बरोबर. Thank you, खूप खूप धन्यवाद या माहितीबद्दल. तर मंडळी, जो मेन कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला आता सुरुवात होणार आहे. पडळवाडीतून जो कार्यक्रम सुरुवात झाला होता आणि त्याचा शेवट या कार्यक्रमाचा आहे तो या ठिकाणी होणार आहे.
मंडळी, हा फायनली कार्यक्रम संपलेला आहे. अ, जर कार्यक्रम आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा झाला तो पण सुद्धा सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या कोकणातील येत राहणार आहेत यूट्यूब चॅनलवरती, तर आपल्या हक्काच्या चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शंकर महाराज, हर हर महादेव.